अहमदनगर जिल्ह्यातील महायुतीतील दोन शिलेदारांचे चांगलेच वाकयुद्ध सुरू आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून कोण उभे राहणार याबाबत अद्यापही प्रश्नचिन्ह आहे. मात्र महायुतीतील विद्यमान खासदार सुजय विखे पाटील आणि अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे पारनेर मतदारसंघाचे आमदार निलेश लंके हे दोघेही सध्या लोकसभा निवडणुकीची तयारी करत आहेत. मात्र लंके हे कोणत्या पक्षाकडून उभे राहणार हे अद्याप स्पष्ट नसले तरी त्यांनी लोकसभा निवडणुकीची तयारी गेल्या काही महिन्यांपासून सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर होणारे महानाट्य निलेश लंके यांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं अहमदनगर शहरात 1 मार्च रोजी आयोजित करण्यात आलं आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं कृषी महोत्सव आणि सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. हे मात्र विखेंवर कडी करण्यासाठी आमदार निलेश लंके यांनी खासदार अमोल कोल्हे अभिनीत छत्रपती संभाजी महाराज यांचं महानाट्य आणले असल्याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. मात्र आम्ही कोणतीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे काम करत नसून जर कोणी सांस्कृतिक कार्यक्रम घेतले असतील तर ती ज्याची त्याची मर्जी असल्याचं खासदार सुजय विखे पाटील यांनी सांगितलंय.
प्रत्येकाला सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचा अधिकार आहे. मी याच्या घेतला होता. आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने महासांस्कृतिक, हा काय महसूल मंत्र्यांनी घेतलेला नाही, महाराष्ट्र शासनाच्या वतीने महासांस्कृतिक महोत्सव कृषी आणि बचत गट मेळावा हा दरवर्षी आपण घेतो. आपलं कुठलाही उद्देश निवडणुकीला डोळ्यापुढे ठेवून आपण कुठलाही कार्यक्रम घेत नाही. वर्षानुवर्ष कृषी महोत्सव आणि महिला बचत गट मेळावा आणि सांस्कृतिक महोत्सव हा मागच्या वर्षी झाला, त्याच्या अगोदरही व्हायचा आणि या वर्षी त्या रुटीन प्रमाणे होतोय. आज कोणी कार्यक्रम सांस्कृतिक घेतला असेल तर अजून दुसऱ्याने कुठेतरी घ्यावा, त्याला सगळं स्वातंत्र्य आहे. त्यामुळं महायुती ही सक्षम आहे, खंबीर आहे आणि माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महायुती ही येणाऱ्या कालावधीमध्ये जनतेसाठी काम करत आहे.
तर शासनाचा कार्यक्रम असला तरी हा माझा वैयक्तिक प्रतिष्ठानच्या वतीनं घेण्यात आलेला महानाट्याचा कार्यक्रम आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी या महानाट्याचं आयोजन केल्याचं आमदार निलेश लंके यांनी सांगितलंय.
शासनाचा जो कार्यक्रम आहे तो 22 तारखेला आहे आणि आपण जो छत्रपती संभाजी महाराजांवर जे महानाट्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे, महानाट्य जे ठेवलेलं आहे ते 1 मार्च ते 4 मार्च पर्यंत ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचा ह्या कार्यक्रमाचा कुठंही दुरान्वयी संबंध नाही आणि श्रेय देण्याचा संबंधच काय आहे? जो 22 तारखेला जो कार्यक्रम आहे तो शासनाचा कार्यक्रम आहे. मी पण तो शासनाचा एक प्रतिनिधी आहे ना, तर त्या कार्यक्रमात माझी पण इन्व्हॉल्वमेंट असणार आहे ना त्या कार्यक्रमात. त्यामुळे त्या कार्यक्रमाचा आणि या कार्यक्रमाचा काही संबंध नाही. फक्त हे महानाट्य ठेवण्यामागे कारण एकच आहे की छत्रपती शिवरायांनी छत्रपती संभाजी महाराजांनी 18 पगड जाती धर्मातील लोकांना एकत्र करून हिंदवी स्वराज्य त्या ठिकाणी स्थापन केलं आणि खऱ्या अर्थाने रयतेचं राज्य त्या ठिकाणी स्थापन केलं. आज कुठंतरी आपण पाहतो की जाती जातीमध्ये समाजामध्ये तेढ निर्माण झालेली आहे. आज छत्रपती शिवरायांच्या विचाराची, छत्रपती संभाजी महाराजांच्या विचाराची आज समाजाला गरज आहे, म्हणून आपण तो महानाट्य ठेवलेलं आहे.
मात्र सध्या अहमदनगर दक्षिण जिल्ह्यात कार्यक्रमांची मोठी रेलचेल असून एकीकडे खासदार सुजय विखे पाटील तर दुसरीकडे आमदार निलेश लंके हे दोघेही विविध ठिकाणी कार्यक्रम राबवत आहेत. त्यामुळे अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत विखे विरुद्ध लंके असेच लढत होण्याची चिन्हे असल्याची चर्चा सध्या अहमदनगर जिल्ह्यात सुरू आहे. ऐन वेळेस निलेश लंके हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढू शकतात असंही काही जाणकारांचं मत आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.